महाराष्ट्राच्या भ्रष्टाचारी सरकारनं सर्वसामान्य जनतेवर तीस टक्के वीज दरवाढीची घोषणा केली आहे.
प्रमाणे महाराष्ट्रात तीनशे युनिट वीज मोफत
कसा सगळ्याकडनं पैसे काढून घ्यायचे आणि दुसऱ्या दारानं लाडकी लेक म्हणून वाटायचे. आमचेच पैसे आम्हाला दुसऱ्या दारानं आणून वाटता का?
हे जे काय चाललंय सरकारचं की देवाचं घ्यायचं आणि देवालाच ओवाळायचं.
सरकारचं करायचं काय?
तुला निवडणुका संपल्या की मग सिलेंडरचे भाव वाढवायचे, लाईट बिलामध्ये वाढवायचं, जी एस टी वाढवायचा.
महाराष्ट्रातील वीज दरवाढीबाबत पुण्यात पुण्यामध्ये shivsena उद्धव बाळासाहेब गट आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यातील पॉवर हाऊस या ठिकाणी आता आपल्याला शिवसेनेचं आंदोलन झाल्याचं पाहायला मिळालं. या ठिकाणी शिवसेनेचे अ, स-, प्र-, शहर प्रमुख आहेत संजय मोरे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. दादा, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करत आहात वीज दर वाढ, वीज दरवाढीबाबत, काय नेमकी तुमची मागणी आहे?
या महाराष्ट्राच्या भ्रष्टाचारी सरकारनं सर्वसामान्य जनतेवर तीस टक्के वीज दरवाढीची घोषणा केली आहे. सर्वसामान्य माणसाच्या संसाराचं गणित कोलमडलं गेलेलं आहे. हे गणित कधी सुधारणार? कारण सर्वसामान्य माणसाचं येणारं इन्कम, असणारा पगार हा तेवढाच राहिला आहे, पण खर्च सतत वाढत चालला आहे. मग त्या सिलेंडरचे दर असतील, विजेचे दर असतील, पेट्रोलचे दर असतील, हे सतत वाढत चाललेत. हा तीस टक्क्याचा बोजा सर्वसामान्य माणसांनी कसा सगळ्याकडनं पैसे काढून घ्यायचे आणि दुसऱ्या दारानं लाडकी लेक म्हणून वाटायचे. आमचेच पैसे आम्हाला दुसऱ्या दारानं आणून वाटता का? ही बंद करा हे धंदे. तुमच्याकडं धमक असेल तर तुमच्याकडं आहे त्या गंगाजलीतनं वाटायची धमक दाखवा. जे तुम्ही अनेक टेंडर काढता त्यातले घोटाळे बंद करा, त्यातले भ्रष्टाचार बंद करा आणि मग ह्या योजना राबवा. योजना राबवायला आमचा विरोध नाही आहे, पण आमचेच पैसे घेऊन आम्हालाच वाटायचे आणि स्वतःच्या नावावर खपवायचे. सर्वसामान्य जनता ही सुज्ञ आहे, फार हुशार आहे, त्यांना हे सगळे कळतंय. आता जर Delhi राज्यामध्ये तीनशे युनिटपर्यंत वीज जर मोफत दिली जाते तर महाराष्ट्रात का नाही? म्हणून आमची प्रमुख मागणी आहे शिवसेनेची की तीनशे युनिटपर्यंतची वीज ही मोफत दिली जावी. जर तुम्हाला जमत नसेल तर पाय उतार व्हा. आमचं शिवसेनेचं सरकार येईल, शिवसेनेचे मुख्यमंत्री येतील, आम्ही नक्कीच तीनशे युनिटपर्यंतची वीज ही आम्ही जनतेला मोफत देऊ. म्हणून आम्ही आज पण हीच मागणी करतोय की प्रत्येक शंभर युनिटच्या नंतर जी प्रत्येक टप्प्यामध्ये दरवाढ केली आहे तो बोजा सर्वसामान्य माणसाला परवडणारा नाही आहे. डबल अडीच पट या ठिकाणी बिल जनतेला भरावं लागतंय. हा त्रास जनतेने का सहन करायचा? तुम्हाला भ्रष्टाचार करायचा म्हणून जनता हे कदापि सहन करणार नाही. म्हणून आम्ही आजचं आंदोलन केलं.
नक्कीच Panjab मध्ये ज्याप्रमाणे तीनशे युनिट पर्यंतची वीज मोफत मिळते त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देखील तुम्ही द्या अशी त्यांनी मागणी केली आहे. आता आपल्यासोबत, अ, vasant more देखील आहेत. आता काय सांगाल, तुम्ही आंदोलन केलेलं आहे शिवसेनेमध्ये?
तीस टक्के तीस टक्के वीज दरवाढ जी राज्य सरकार करते त्याच्या विरोधात आता shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आले.
आंदोलन केल्यानंतर नेमकी मागणी काय?
वास्तविक पाहता एका बाजूला सरकार वेगवेगळ्या प्रलोभनं देत आहे, योजना आणत आहे, लाडकी बहीण योजना आणली, परंतु लाडकी बहीण योजना आणत असताना लाडक्या बहिणीला दीड हजार देणार आणि वीज दर वाढवून दादाच्या खिशातून दोन हजार काढणार. म्हणजे हे जे काय चाललंय सरकारचं की देवाचं घ्यायचं आणि देवालाच ओवळायचं, हे नाही झालं पाहिजे. सरकार अतिशय चुकीच्या पद्धतीने कामं करतंय. ज्या योजना आत्तापर्यंत आणल्या, P M P M P M साहेबांच्या नावाने जी योजना आणली मेडिकलची, ती योजनासुद्धा फसवी आहे. आता ही जे वेगवेगळे म्हणजे कुठलीही योजना आणत असताना तिचं पूर्णपणे नियोजन झालं पाहिजे. असं कुठलंही नियोजन, कारण ज्यावेळेस वारंवार तुम्हाला कागदपत्रांमध्ये बदल करावा लागतोय, वेगवेगळे विषय बदल करावा लागतोय, याचा अर्थ तुम्ही अभ्यासपूर्ण कुठलेच विषय आणत नाहीये. आणि आता ही योजना आणली आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही इकडं वीज दरवाढ करताय तीस टक्के. इतर राज्य जी आहेत की अविकसित राज्य आहेत, त्या अविकसित असणाऱ्या राज्यांमध्ये जर वीज दरवाढ मोफत जात असेल आणि आपलं हे विकसनशील राज्य आहे maharashtra, याच्यामध्ये I T sector तेवढं मोठं आहे किंवा इथं एम आय डी सी इतके आहेत, राज्य विकसनाच्या मार्गावरती आहे, एवढं सगळं असताना मग इकडं का नाही इथं तुम्ही इतर राज्यांप्रमाणे वीज दरवाढ कमी करत किंवा मोफत करत?
मग
आम्ही मोफत म्हणणार नाही, परंतु वाढवू तर नका ना. एका बाजूला निवडणुका आल्या की सिलेंडरचे भाव कमी करायचे आणि दुसऱ्या बाजूला निवडणुका संपल्या की मग सिलेंडरचे भाव वाढवायचे, लाईट बिलामध्ये वाढवायचं, जी एस टी वाढवायचा. हे सरकारचं जे चाललंय हा कदाचित याच्यामधनं असं वाटतं की हा निवडणुकीसाठी फंड गोळा करायचा कार्यक्रम परत चालू झाला.
म्हणजे ही जी योजना काढली ती अनियोजित आहे का आणि अ, असं तुम्हाला वाटतंय का?
अनियोजित नाही, ही सुनियोजित आहे, अनियोजित नाही.
आणि हा आणि अ, विधानसभेसाठी म्हणजे काय याच्या मागे काय फंड आहे का, काय वाटतं?
शंभर टक्के फंड आहे. कारण एका बाजूला जर तुम्ही अनियोजित अशा, तुम्ही आता जो शब्द वापरला अनियोजित अशी लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यामध्ये वारंवार तुम्हाला कागदपत्रांमध्ये फेरबदल करावे लागले आणि आता ही सुनियोजित अशी वीज दरवाढीची योजना आणताय, तीस टक्के जर तुम्ही दरवाढ करत असणार तर त्याच्यामध्ये जर तुम्ही एक हजाराच्या पुढे गेल्यानंतर परत अजून पैसे वाढवताय, भाड्यामध्ये पैसे वाढवताय, डिपॉझिटमध्ये पैसे वाढवताय, हे जे पद्धतीने चाललंय ना हे कुठेतरी शोषण चाललंय. हे राज्यातल्या गरीब जनतेचे शोषण आहे. करायचे असेल तर तुम्ही जे मोठे I T sector आहेत त्यांच्याकडनं घ्या ना, दरवाढ करा ना. जे लाईट्स वापरतात जास्त त्यांना, पण इथं एक घरामध्ये एक कुठंतरी बल्ब बसवणार त्याला तुम्ही तीस टक्के दरवाढ देता, हे चुकीचं आहे. याच्या विरोधात आज आम्ही shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने इथं आंदोलन केले. जर याच्यामध्ये आता शहराध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जर याच्यात सरकारने योग्य बदल केले नाहीत तर राज्यभर ही आंदोलनं चालू होतील.
शंभर युनिट नंतर डायरेक्ट तो साडेनऊ रुपयाला पडतो. मुळामध्ये त्यालाच आमचा विरोध आहे. Delhi प्रमाणे जर यांनी श- तीनशे युनिट फ्री दिलं आणि त्यानंतर तो काय स्लॅब असेल तो यांनी दिला तर चालणार आहे. पण आता तात्यांनी सांगितल्याप्रमाणे किंवा संजू मोरे सांगितल्याप्रमाणे तुम्ही एखाद्या योजना आणण्यासाठी पुन्हा परत तुम्ही आमच्याच खिशातनं पैसे घेणार असाल आणि तेच तुम्ही आमच्या बहिणींना, आमच्या आयांना देणार असाल तर ते चुकीचं आहे. द्यायचंच असेल तर maharashtra शासनाने दर महिन्याचा एक सिलेंडर पंधराशे रुपयाला नाही, तो बाराशे साठ रुपयाला सिलेंडर आहे, तो सिलेंडर त्यांनी मोफत द्यावा प्रत्येक महिलेला. त्यामुळे जास्त ते फायद्याचं ठरणार आहे. केवळ ह्या तीन महिने निवडणुकीच्या तोंडावरती यायचं आणि काही घोषणा करायच्या आणि पुन्हा बंद करायच्या, अशा ह्या शासनाने अनेक घोषणा केलेल्या आहेत आणि त्या बंद पडलेल्या आहेत.
अ, नक्कीच आपण पाहिलं की ही जी योजना आहे अ, वीज दरवाढीची ही सुनियोजित आहे, मात्र अ, लाडकी बहीण जी योजना आहे ती अनियोजित होती. त्यामध्ये कागदपत्रांमध्ये देखील बरेच बदल करावे लागले आणि अ, वीज दरवाढीमध्ये जर क कमी केली नाही किंवा ही अ, वीज दरवाढ कमी केला नाही तर आम्ही अजून देखील आंदोलन करणार, तीव्र आंदोलन करणार आहोत असा इशारा यांनी दिलेला आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.